विसरवाडी पोलिसांची कारवाई. अफूच्या फुलांचा चुरा जप्त, एकोणावीस पॉईंट अठ्ठ्याण्णव लाखांचा मुद्देमाल हस्तगत. गंगापूर तालुका नवापूर येथील सर्वोत्तम महालक्ष्मी हॉटेलच्या पटांगणात उभ्या ट्रॉलामधून बेकायदेशीररित्या अफूच्या फुलांचा चुरा विक्रीसाठी ठेवण्यात आल्याची माहिती मिळाल्यानंतर विसरवाडी पोलिसांनी कारवाई करत एकोणावीस लाख अठ्ठ्याण्णव हजार आठशे पंच्याहत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. ही कारवाई दिनांक सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आली. ट्रॉला क्रमांक जी जे सत्तावीस टी डी पस्तीस शहाऐंशीमध्ये नव्याण्णव किलो सातशे पंच्याहत्तर ग्रॅम अफूचा चुरा सापडला असून आरोपी रूपचंद केसाराम, वय छत्तीस वर्ष, राहणार नाथानियोकावास, जिल्हा बाडमेर, राजस्थान याला पोलिसांनी ताब्यात घेतले. पोलीस तपासात ट्रॉला चालक उडवाउडवीची उत्तरं देत असल्याने संशय बळावला आणि ट्रॉला तपासणी केली असता चार प्लास्टिकच्या पिशव्यात अफूच्या फुलांचा चुरा आढळून आला. सदर गुन्ह्याची नोंद विसरवाडी पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एक्कावन्न दोन हजार पंचवीस प्रमाणे एन डी पी एस कायदा एकोणीसशे पंच्याऐंशी अंतर्गत कलम आठ क, अठरा क, बावीस क अंतर्गत करण्यात आली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील करीत आहेत. ही महत्त्वपूर्ण कामगिरी नंदुरबार पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, पोलीस नाईक अनिल राठोड, पोलीस कॉन्स्टेबल निखिल ठाकरे, नि- लिनेश पाडवी, रामचंद्र ठाकरे, दिनेश पावरा यांनी केली आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी वसंत वाणी, नवापूर, विसरवाडी.